चाले रे रामकृष्ण हरे पांडुरंग हरे. पुसतो गोंगडीवाला, गोंगडीवाला कांबळीवाला, गोंगडीवाला कांबळीवाला, अग राधे तुला पुसतो गोंगडीवाला, अग राधे तुला पुसतो गोंगडीवाला, गोंगडीवाला कांबळीवाला, गोंगडीवाला ग कांबळीवाला, अग राधे तुला पुसतो गोंगडीवाला, राधे तुला पुसतो गोंगडीवाला, राधे तुला पुसतो गोंगडीवाला. वाची घोंगडीवाला ग कांबळीवाला, राधे तुला पुसतो गोंगडीवाला वाला, राधे तुला पुसतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. करू बंद.
<laughs> एखादे दोन लाईक होऊन द्या ना आता चालू तर केले मग ते 10-15 मिनटं तर.
धन्यवाद, धन्यवाद. धन्य ती अरण, रत्नाची ती खान, घेतला अवतार माया घरी. पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, बाई काय वाजत गाजत, अगं सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईव्ह मध्ये सर्व ताईंचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी, अगं जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी. आई काय बसला या घोड्यावरी. जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी. चला लवकर या सर्व ताईदादांनी, खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला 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 चला, लवकर या, लवकर या, गप्पा मारूया. चला थोडं थोडं गप्पा मारूया, फक्त 20 मिनिटच गप्पा मारायच्या आहेत. लय वेळ नाही आज घ्यायची लाईव्ह आपल्याला. ए दादू, थोडं भैरवनाथाचं गाणं हे लाव रे थोडं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईव्ह मधील सर्व तायदातांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपलं तनुजाताईंचं आगमन झालंय. तनुजाताई म्हणतात लाईक डन नंबर 1. धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई. आणि ताई, झालं का तुमचं जेवण का चहा नाश्ता? तनुजाताई म्हणतात नमस्कार भाऊ. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई. तुमचा बहुमूल्य वेळ तुम्ही काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, अभिनंदन.
स्वागत,
वहिनी साहेबकडून नमस्कार करा वहिनी साहेब.
नमस्कार नमस्कार तनुजा ताई.
नमस्कार करता तनुजाताई.
झालं का तुमचं जेवण?
बांगना काहीच करतो. आणि तनुजा म्हणतात दादा आता मी शॉर्टकट मारणार. हो का?
<laughs>
बरं चालतंय चालतंय. तुमच्या मनावर आता काम असतात ताई, बरोबर आहे. मी नाही काय बोलत त्याबद्दल बरं का. कारण सकाळ सकाळ शॉर्टकट मारा, आता काय करता दादा, आता मी शॉर्टकट मारणार आहे.
शॉर्टकट
हो का?
शॉर्टके शॉर्टके.
चालतंय चालतंय. वहिनी साहेब जाणार आहे मळ्यामध्ये, तिला त्यांना सोडायला जायचे तर म्हणलं एकदा 20 मिनिटं फक्त घेऊ. हाय वेळ तिला थोडा जायला खाली, त्याच्यामुळे मग ते ते बोलले, म्हणले थोडा वेळ करा चालू 10-20 मिनिटं. मग त्यांना नेऊन सोडायचे रानामध्ये. कांद्याचे रोपं चिमटाचं काम चाललंय त्यांचं, गवत काढतात ना कांद्यातल्या रोपाचं. आणि तो म्हणता आता मी दादा शॉर्टकट मारणार आहे. हो का? चालते चालते ताई, सकाळ सकाळ कामं असतात बरं का. हो ना. आणि तो दादा म्हणता मला तात्या भाऊ मराठीत येत नाही. तात्या भाऊ मराठी येत नाही का तुम्हाला?
<laughs> आम्हाला इंग्लिश येत नाही तनुजा ताई.
तनुजा तनुजा म्हणतात मला तात्या भाऊ मराठीतील येत नाही. हो का? बरं असंच करा, मला बी इंग्लिश येत नाही म्हणून मी तुम्हाला म्हणतोय.
आम्हाला इंग्लिश आहे ना तुम्हाला.
माझं काय एवढं शिक्षण नाही झालं ताई, दुसरी तिसरीच आहे मी.
वहिनीचं शिक्षणच नाही.
आणि तनुजा म्हणतात ताई नमस्कार. नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार तनुजा ताई.
नमस्कार. आता त्या तुमच्या वहिनी साहेब बोलल्या होत्या, म्हणलं घ्या 20 मिनिटं घ्या सर्व ताईन त्यांना येते, म्हणजे त्यांना जायचे रानात, मग पुन्हा संध्याकाळ पत्र बाबा काही नाही प्रॉब्लेम ना. मग डायरेक्ट लाईव्ह मध्येच भेटी गाठी होत्यात ना. रानात गेलं म्हणजे काय मग संध्याकाळीच येतात पार त्या 5, 5:30, 6 वाजता घरी. पर्यंत घरी नाही येत ना, मग आता कामं असतात चालू. आणि तनुजा म्हणतात नमस्कार ताई. आणि हो, संगीता ताईंचं आगमन झालं आहे. संगीता ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. आणि संगीता म्हणतात वहिनी तुझ्यासाठी आज हो हो का, घ्या वहिनी साहेब न चहा घ्या. आणि आता वहिनी साहेब म्हणला मी सोडवणार होतो, पण वहिनी साहेब म्हणल्या थोडा 20 मिनिटं घ्या लाईव्ह.
संगीता ताई.
हो ना, मग त्यांना वेळ नव्हता, त्यांचा स्वयंपाक चालला होता, त्याच्यामुळे त्यांना वेळच भेटला नाही बोलायला ना. पण आता त्या हाय निवांत 20 मिनटं, तर म्हणलं घेतो मग लाईव्ह 20 मिनटं म्हणलं. मग ताईन त्यांच्या संग बोल जायचे त्यांना पुन्हा रोप चिमटीतात खाली मळ्यामध्ये. आणि संगीता म्हणता वहिनी तुमच्यासाठी चहा.
Thank you, thank you Sangeeta ताई.
Thank you म्हणतात, thank you म्हणतात. आणि संगीता म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. धन्यवाद, धन्यवाद. बाकी काय चाललं विचारायचं का संगीताला? संगीता म्हणतात जेवण झालं का? हो हो, धरा धरा, बोला बोला आता तुम्ही बोला.
हो संगीताताई जेवण झाले.
बोलतो ना तसे.
आणि संगीताताई म्हणतात तनुजाताई नमस्कार.
बोला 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 आता म्हणा, बोला वहिनी नमस्कार.
आणि संगीताताई म्हणतात हो ना बाई, खरंच खरंच ना संगीताताई, खरंच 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 संगीताताई.
हा ना, आता माझा आता माझा गॉगल फुटला होता.
संगीता म्हणतात राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद संगीताताई. संगीताताई तुमचा स्वयंपाक झाला का?
काय चाललंय काय नाही
आणि संगीता म्हणता विठ्ठल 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 विठ्ठल.
पोरं
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
दीदीन ती शाळेत गेले का विचार ना.
गेले असते ना शनिवारी ना.
विचारते घरी दीदीन दादा ती गेले का शाळेत?
संगीताताई मुले शाळेत गेली का? आणि संगीता म्हणता हो हो झाला झाला का?
अरे हो, रामकृष्ण हरी पांडुरंगा विठ्ठला.
आणि संगीता म्हणता हो गेले हो. हा आज शनिवार आहे ना संगीताताई.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, दो ठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी दुमदुमली पंढरी, पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
गेले का संगीताताई?
पावन खरी विठेवरी दोपा विठेवरी.
संगीता म्हणता 10 ते 2 शाळा आहे हो ताई.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हो का? आमच्या इकडे 7 ते 7:30 ते 12 असते, 11:30ला सुट्टी.
11:30ला.
7:30ला मुले जातात आणि 11:30ला घरी येतात. त्यांच्या इकडे 10 ते 2.
10 ते किती?
2.
असं 10 ते 2 आहे तिकडे.
हा मग आता ही नाही 11वीची पोरं नाही जाते का? 10 ते 2.
हा.
आणि संगीता म्हणता हो ना बाई खरंच, नाही ते हो ना बाई. हा आमच्या इकडं ही पोरं जातात 11वीची जातात, तशी 10ला जातात, ते 2ला येतात.
आता काय रानामध्ये काय माल केलाय काय रानात काय माल विचारायचं आपण.
आज
रानामध्ये काय आहे माल काय?
संगीताताई जातात का शेतात पण?
पण आपण ऊस ते लावलं असेल ना, ऊस ऊस ते असेल ना.
संगीताताई शेतात जाता तुम्ही?
त्यांचं का पाणी आहे बाबा?
काय नाही.
आहे आहे. त्यांचं ताईला म्हणा नेमकं खुद्द गाव कोणतं आहे तुमचं? ताईला म्हणा.
संगीताताई, तुमचं बाबा म्हणतात खुद्द गाव कोणतं आहे नेमकं? तुम्हाला पाणी आहे का? नाही मी जात नाही जाते का? मग शेतीत जाते नाही का तुम्ही? मग शेती कोण करतं?
ऊस लागवड केलेली आहे का काय आहे का काय आहे?
सांगोला तालुका.
सांगोला जत ना? हो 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 हो. ओके ओके, आला आला लक्षात माझ्या.
नाळे.
हो, सांगोला जत. बरोबर.
हे काय त्यांनीच कमेंट टाकलं.
काय केलं? काय म्हणतात नाही जात असं म्हणतात. सांगोला तालुक्यातील अजनाळे गावात मी राहते. हो दादा, अजनाळे का? हो, चालतंय चालतंय चालतंय. सांगोला. बरं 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 बरं, चालतंय. आलं माझ्या लक्षात, बरोबर आहे. मक्का डाळिंब, बरोबर. मका डाळिंब आहे का रानामध्ये? आणि पाणी आहे हो ताई. पाणी त्यांना कॅनलचं असेल आपले.
आहे का पाणी?
हा, कॅनल ते मोठं कॅनल नाही का तिथं सांगोला जत.
पाणी आहे ताई सांगोला.
मग बागायती पट्टा आहे का आपल्यासारखा?
हो.
हो हो, बरोबर आहे. मका डाळिंब असते, बरोबर आहे. बागायती पट्टा आहे आपल्यासारख्याच. ताई, तिथं कारखाना आहे का जवळ कोणता कारखाना?
संगीता ताई, जाते मी आता का. 5च मिनिटं राहिले जायला वावरात. हो ना, बरोबर आहे.
तुला सोडून येऊ का?
नका जाते.
हं?
नका, राहून दे, चालू आहे का अर्धा तास जाते 5 मिनिट.
काहून अजून ते माणसं यायचे ना, तू लगेच तू अशी काय जसं काय घोड्यावर बसती का?
माणसं कोणी?
माणसं नाही का बाया? हो बरोबर.
बाया कोण आहे? बाया नाही कोण.
हा.
कोण नाही बाया.
बाया नाही, मग तू एकटीच असेल, तुला भीती नाही वाटणार? <laughs> वहिनी साहेब बघा कसा हसत खा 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 खा.
संगीता ताई, डब्बा आता पण पाठवू का? हा का? संगीता ताई, डब्बा घेऊन जा तुम्हाला. <laughs> काल पण पाठवला होता, आज पण पाठवते.
<laughs>
आता 11 वाजता ड्युटी आहे संगीता ताई आम्हाला. बाय बाय आता, बाय बाय. बाय बाय करा.
धर ना तिकडे पुढं, तिकडे जा. तिकडे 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 पुढं व्हा ना, तिथं पुढं व्हा ना.
Bye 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 bye.
हातात धरून धरा ना, धरा. डांबरीपर्यंत चला. हा सावकाश.
धरा धरा, डांबरीला जायचे खायला ते मोबाईल घेऊन धरा.
मग
तुम्ही वाचा म्हणून ते काय कारखाना सांगा.
आहे का? आणि बरोबर आहे. संगीता म्हणतात मामा मामी करता शेती हो का? आणि पंढरपूरला कारखाना आहे.
पंढरपूर जवळ आहे का?
हं?
पंढरपूर जवळ आहे का?
संगीता म्हणतात हो. आणि वैशाली म्हणतात वहिनी साहेब नमस्कार जरा वय.
नमस्कार नमस्कार वैशालताई, आता मी जाते कामाला नेमके का. वैशालताई बाय बाय, आता मला कामाला जायचे. बाय बाय बोला आता यांच्या संग गाडी भर लावायचं.
कोण आले? कुठं? धन्यवाद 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 सर्व ताईदादांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. संगीता म्हणतात मामा मामी हे करता शेती हो का? संगीता म्हणतात पंढरपूरला कारखाना आहे. संगीता म्हणतात हो, हसतात. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला बाय बाय करतात बरं का वहिनी साहेब तुमच्या. वैशाली म्हणतात वहिनी साहेब नमस्कार. वैशाली म्हणतात बाय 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 बाय. संगीता म्हणतात हो जवळ आहे पंढरपूर, पंढरपूर जवळ आहे त्यांना.
पंढरपूरला आल्यावर येऊ म्हणा तुमच्या इथं.
बरं बरं बोल ना.
संगीता ताई पंढरपूरला आल्यावर येऊ. पंढरपूरला येतोय आम्ही आता, आमच्या इथून ट्रिप होती.
वैशाली म्हणतात 3 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आता का बाय बाय करा त्यांना.
Bye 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 bye, आता जाते कामाला. Bye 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 bye.
धन्यवाद.
वैशालताई, संगीताताई, संध्याकाळी बोलू आता, आता जाते.
धन्यवाद.
बाय.
धन्यवाद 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 ताई, धन्यवाद.
आता बोला तुम्ही, मी जाते.
स्वागत, हार्दिक अभिनंदन.
11 कंप्लीट.
धन्यवाद. आणि संगीता म्हणतात वैशाली ताई नमस्कार. हो संगीता म्हणतात हो या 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 या. धन्यवाद धन्यवाद. आणि वैशाली म्हणतात संगीता ताई नमस्कार. नाही तर तुला सोडा येतो ना मी तिथपर्यंत रे, मळ्यात एक चक्कर मारला असते. संगीताई म्हणतात नमस्कार. वैशाली म्हणतात संगीताई नमस्कार. धन्यवाद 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 सर्व ताई दादांचं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
संगीता म्हणतात बाई ग जोडी एकच नंबर आहे. <laughs> धन्यवाद धन्यवाद ताई धन्यवाद. मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि संगीता म्हणतात हो या या या. हो नक्की नक्की आलो का येईन नक्की बरं का, 100% येईन तिकडं. संगीता म्हणतात संगीता नमस्कार. संगीता म्हणतात बाई बाई जोडी एकच नंबर आहे. धन्यवाद ताई दादा. सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये सरचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बी दादा म्हणतात आलोच बघा. <laughs> धन्यवाद धन्यवाद भीम दादा. BM दादा लाईव्हमध्ये सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन BM दादा. आणि जेवण झालं ना BM दादा? ठीक आहे, आमचं जेवण झालं आहे. वहिनी साहेब आत्ताच गेलेत कामाला, आत्ताच गेलेत, आत्ताच बघा तुम्ही याच्या अगोदर एक दोनच मिनटं गेलेत. BM दादा म्हणतात आलोच बघा. धन्यवाद धन्यवाद BM दादा. BM दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. आणि संगीता म्हणतात बाई भांडी घासायची आहे तो. हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद ताई धन्यवाद. तुमचा बहुमूल्य वेळ काढून लाईव्ह आल्याबद्दल सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. संगीता ताई म्हणतात हो BM दादा नमस्कार. BM दादा तुम्हाला नमस्कार करतात. BM दादा म्हणतात भाऊ जेवण झाले का? हो हो BM दादा जेवण झालं आहे. आणि मग कामाला निघाल्या होत्या, म्हणलं चला थोडं मग आमची अशी मग आता एकदा त्या कामाला गेले का डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता येतात आणि मग 8 8:30 वाजता लाईव्हमध्ये मग भेटी गाठी होत्यात. त्यानंतर काहीच नाही. मग मला बोलल्या, म्हणलं घ्या एक 20 एक मिनटं घ्या लाईव्ह, आता मला थोडा वेळ आहे इथं कामातून आवरले कामातून थोडं. संगीताताई आल्या होत्या आणि वैशालीताई आल्या, मग तुम्ही आले आणि नेमकं ते आता गेलेत. संगीता म्हणतात BM दादा नमस्कार. हो. BM दादा म्हणतात भाऊ जेवण झाले का? हो हो जेवण झालं आहे. तुमचं झालं का BM दादा? संगीता ताई आज काय मेनू काय केलाय? जेवण झालं आहे. वहिनी साहेबांनी त्या वापवड्या असतात ना वापवड्या, त्या वापवड्याचं कालवण केलं होतं आज मस्तपैकी. आणि BM दादा काय निकालाची काय प्रतीक्षा आहे? काय निकालाचं काय किती फेरी चाललेली आता?
भाजप आघाडी वाटते मला. मग मला कोणतरी बोललो होतं, म्हणलं भाजपा आघाडी होय. होय की तुम्ही बघितलं का? नेटवर्क प्रॉब्लेम होतोय, नेटवर्क प्रॉब्लेम होतोय, नेटवर्क प्रॉब्लेम होतोय. चला कमेंट करा. एक 5 मिनिटाच घेणार आहे, लगेच बंद करणार आहे. बाकीच्या लाईव्हला जावं लागतं, सर्वांना वेळ द्यावा लागतो ना. चालतंय चालतंय चालतंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चालतंय, करू का बंद? भीमदादा, संगीता ताई, चालतंय, बंद करतो.